सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी उजनी धरण 100% भरले असून आता भीमा नदीत मोठ्या वेगाने पाणी सोडण्यात येत आहे. त्या पार्श्वभूमीवर माजी आमदार दिलीप माने यांनी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह सोमवारी भीमा कालवा मंडळाचे अधीक्षक अभियंता धीरज साळे यांची भेट घेतली. प्रशासनाने पूर नियंत्रणाच्या दृष्टीने उजनी धरणातून सोडण्यात येणारे पाणी कॅनलच्या आणि सीना भीमा जोड कालव्यातून वितरित करावे, जेणेकरून पाणी वितरिकेच्या माध्यमातून गावोगावचे पाझर तलाव, गाव तलाव, साठवण तलाव भरून घेता येतील. त्यामुळे शेतकऱ्याच्या विहिरी, कूपनलिकेच्या पाण्याची पातळी वाढण्यास मदत होईल. शिवाय जिल्ह्यातील अनेक भागात पावसाचे प्रमाण अत्यल्प आहे. या ठिकाणी पाणी टंचाईच्या समस्या सुटण्यास मदत होणार आहे. तरी जलसंपदा आणि पाटबंधारे विभागातून उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचे योग्य पद्धतीने वितरण करावे अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान दिलीप माने यांनी माहिती देताना सांगितले, प्रशासनासोबत अतिशय सकारात्मक चर्चा झाली असून आमच्या मागण्यांवर लवकरच पाणी सोडण्यात येणार असल्याचे यंदा शेतकऱ्यांचा आमच्या मागण्यांनंतर लवकरच पाणी सोडण्यात येणार असल्याने यंदा शेतकऱ्यांना त्याचा पुरेपूर फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.